जय जय रामकृष्ण हरी. कटेवरी हात विटेवरी उभा तोच जगाचा पोशिंदा. आणि याच पंढरीत याच भाविकांसाठी सागर डेव्हलपर्स घेऊन आले आहेत भव्य ओपन प्लॉट प्रकल्प, ते सुद्धा दर्शन रांगेच्या अगदी जवळ. इथे पाठीमागे आहे दर्शन बारी. नगरपालिका हद्दीतील नियोजित आराखड्यातील पन्नास फूट डीपी रोड. संपूर्ण प्रोजेक्टमध्ये अंतर्गत street lights, plot demarcation, plantation आणि प्रत्येक प्लॉटला स्वतंत्र नळ कनेक्शन. संपूर्ण प्रोजेक्टला तारेचे कंपाऊंड. ज्येष्ठ नागरिकांना बसण्यासाठी बेंचेस. चला तर मग आत्ताच बुक करा मठासाठी किंवा आपल्या हक्काच्या घरासाठी आपल्या हक्काचा प्लॉट, तेही अगदी माफक दरात.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
गेल्या अनेक दिवसांपासून बीडमध्ये वाळू माफिया खंडणी अशा गुन्ह्यांची चर्चा आहे. त्यातच वाळू माफियांचा मुद्दा देखील चांगलाच तापलेला पाहायला मिळतोय. त्यानंतर अवैध वाळू उपसा केल्याच्या प्रकरणातील आरोपीशी साटेलोट करणाऱ्या बीडच्या गेवराई पोलीस ठाण्यातील दोन कर्मचाऱ्यांना निलंबित करण्यात आल्याची कारवाई पोलीस अधीक्षक नवनीत कावत यांनी केली आहे. गेवराई पोलीस ठाण्यातील सहाय्यक फौजदार बलराम सुतार आणि पोलीस हवालदार अशोक हंबर्डे यांचा यामध्ये समावेश आहे. सहाय्यक फौजदार बलराम सुतार आणि पोलीस हवालदार अशोक हंबर्डे या दोन्ही वाळूच्या दोन ट्रॅक्टरवर कारवाईचे आदेश असताना वाळूसह गाडी ताब्यात न घेता फक्त वाहन ठाण्यात आणून लावलं. शिवाय गुन्हा दाखल करण्यास देखील निलंब विलंब केला. हा प्रकार म्हणजे आरोपींना सहकार्य करण्यासारखा होता. यामुळे पोलीस अधीक्षक नवनीत कावत यांनी बलराम सुतार आणि अशोक हंबर्डे या दोन कर्मचाऱ्यांचं निलंबन केलंय. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी बीड जिल्ह्यातील बीडच्या पोलीस अधीक्षकांच्या बदलीची घोषणा केली होती. त्यानंतर नवनीत कावत यांच्याकडे बीडच्या पोलीस अधीक्षक पदाची जबाबदारी देण्यात आली होती. आज नवनीत कावत यांनी मोठी कारवाई केल्याचं पाहायला मिळतंय. सोलापूर जिल्ह्यातही अवैध वाळू उपसा आणि वाळू चोरीचे प्रकार वारंवार उघड होत आहेत. सोलापूरचे पालकमंत्री जयकुमार गोरे यांनी शुक्रवारी सोलापुरात बोलताना अवैध वाळू उपशाकडे दुर्लक्ष करणाऱ्या अधिकाऱ्यांवर कारवाई करण्याचा इशाराच दिला होता. आता सोलापूर जिल्ह्यात देखील बीडप्रमाणे कारवाई होण्याचा धसका घेत वाळू चोरी पूर्णतः थांबवण्यासाठी पोलीस प्रशासनास आणखी कठोर पावले उचलावी लागणार आहेत अशी चर्चा होत आहे.